लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी चोपड्यात मॅरेथॉन व सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेला जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी हिरवा झेंडा दाखवला. तसेच सायकल रॅलीमध्ये स्वतः जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नायब तहसीलदार सचिन बांबळे, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, गटशिक्षण अधिकारी अविनेश पाटील, तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके यांच्यासह मॅरेथॉन व सायकल रॅलीमध्ये प्रौढ नागरिक, युवक युवती, शिक्षक व विविध विभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. मॅरेथॉन व सायकल रॅलीला प्रशासकीय इमारतीपासून प्रारंभ होऊन थाळनेर दरवाजा चौक, चिंच चौक, गुजराती गल्ली, गोलमंदिर मेन रोडने शनी मंदिर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, उपजिल्हा रुग्णालय मार्गाने प्रशासकीय इमारती येथे समारोप करण्यात आला. या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या पदक व सर्टिफिकेट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मी मतदान करणार सेल्फी पॉईंटचे उद्घाटन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले.
सर, आज
आज चोपडामध्ये अत्यंत सुंदर एक सायकल रॅली, त्याबरोबर मॅरेथॉनची स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपण देशभरामध्ये पाहतोय, महाराष्ट्रामध्ये पाहतोय आणि विशेषतः जळगाव जिल्ह्यामध्ये पाहतोय की युवकांच्या मतदार करण्याची संख्या फार कमी आहे. जळगाव जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालंय की 18 ते 19 वयोगटाचे जो विद्यार्थी आहे, जो आपले युवक आहे, ते 50,000 पेक्षा जास्त संख्यामध्ये झालेले आहे. यदि आपण जळगाव जिल्ह्याचे एकत्रितपणे विचार केला, जो पहिल्यांदा मतदान करण्याची संधी जवळपास 3,25,000 लोकांना यावेळी मिळणार आहे. आणि यावर्षी एक और गोष्टी जो महत्वपूर्ण आहे की महिला मतदारांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मागच्या काही महिन्याची अगर आपण तुलना केला तर पुरुषांची संख्या के तुलनेमध्ये महिलांची 25% मतदार जास्त वाढलेली आहे. तर एक अत्यंत सुंदर गोष्टी या ठिकाणी झालेला आहे. आता
पाण्याची आणि खेळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
चोपडा तालुक्याचे अगर आपण एकत्रितपणे विचार केला तर या ठिकाणी आपले निवडणुकीचे पूर्वतयारीच्या संदर्भामध्ये आज मतदार जनजागृती रॅली या ठिकाणी घेण्यात आलाय. शहरी भागात आणि विशेषतः युवा घटकांमध्ये मतदारांची टक्केवारी फार कमी असते, त्याला सुधार करण्यासाठी जळगाव जिल्हाभरात त्याचा प्रयत्न चालू आहेत आणि त्याचे एक उत्तम उदाहरण या चोपडा तालुक्यामध्ये या ठिकाणी दिसून येत आहे. चोपडा तालुक्यांनी सगळे गोष्टीमध्ये अग्रेसरता दाखवलेला आहे. निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या संदर्भामध्ये चोपडा तालुक्यांनी ज्या ज्या गोष्टी भारत निवडणूक आयोगाने सूचना दिल्या होत्या त्याची 100% अंमलबजावणी या ठिकाणी गजेंद्र पाटोलेजी आणि त्यांची पूर्ण टीमच्या माध्यमातून, विशेषतः तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मी सगळ्यांना याबद्दल विशेष अभिनंदन करतो आणि जो म्हणजे मतदारांची टक्केवारी वाढवण्यासाठी जो त्यांनी प्रयत्न घेतला, त्याच्यामध्ये आज त्यांनी मला आमंत्रित केलं. मी पहाटे 5 वाजता जळगावमधून उठून या ठिकाणी आज चोपड्याला म्हणजे सहभागी होण्यासाठी आलोय आणि मला आनंद आहे की यासारखा कार्यक्रम घेऊन चोपडाचे जो नागरिक आहे, विशेषतः युवा वर्ग आहे आणि जो आपले जो शहरी भागाचे वर्ग आहे, जो मतदार अदरवाईज कमी करतात, त्याला प्रोत्साहित करण्यासाठी अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेला आहे.
Loknayak news.